आकाशवाणी नागपूर, नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पूर्वी छत्तीसगडसह संपूर्ण देशातून नक्षलवाद संपुष्टात येईल, असं प्रतिपादन गृहमंत्री अमित शहा यांनी केलं आहे. छत्तीसगडमधील रायपूर इथं आढावा बैठकीत ते बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकार नक्षलवाद पूर्णपणे नष्ट करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत असल्याचं सांगताना कोणत्याही परिस्थितीत नक्षलविरोधी मोहिमेची गती कमी होणार नसल्याचं शहा यावेळी म्हणाले. भारतीय जनता पार्टीचा चौवेचाळीसवा स्थापना दिन आज नागपूरमध्ये महालस्थित टिळक पुतळ्याजवळील भाजपा महानगर कार्यालयाच्या भूमिपूजनाने साजरा करण्यात आला. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की पंचवीस वर्ष या महानगर कार्यालयासाठी नागपूर भाजपच्या कार्यकर्त्यांनी खूप प्रयत्न केले. या कार्यालयाचा आपण पाच लाख रुपये देणगी एक कार्यकर्ता म्हणून देत आहोत, अशीच मदत सर्व कार्यकर्त्यांनी करावी असं आवाहन त्यांनी केलं. याप्रसंगी गडकरी यांनी एकोणीसशे ऐंशीमध्ये स्थापन झालेल्या भाजपाच्या प्रवासाचा धांडोळा उपस्थितांसमोर मांडला. भारतीय जनता पार्टी हा अनेक संकटातून तावून सुलाखून आता जगातील सर्वात मोठा पक्ष निर्माण झाला असून हा पक्ष कुठल्या परिवार किंवा घराण्यावर चालत नाही, तर हा विचाराधिष्ठित पक्ष आहे, असं त्यांनी सांगितलं. रामनवमीनिमित्त आज नागपुरात देखील उत्साहाचं वातावरण असून शहरातील सर्वच रस्ते भगवामय झाल्याचे दिसत आहे. याशिवाय शहरातील पोद्दारेश्वर राम मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली असून विविध पूजा अर्चना केली जात आहे. पोद्दारेश्वर राम मंदिरातून भव्य शोभायात्रा दुपारी चार वाजता काढण्यात येणार असून शोभायात्रा शहरातील विविध भागातून जाणार आहे. हंसापुरी, बजेरिया, गोळीबार चौकामार्गे इतवारी, सराफा बाजार, चितारोड, बडकस चौक, केळीबाग रोड, शिवाजी चौक, टिळक पुतळा, शुक्रवारी तलाव, कॉटन मार्केट चौक, लोखंडी पूल, आनंद टॉकीज, मुंजे चौक, झाशीराणी चौक, व्हेरायटी चौक, मानस चौकामार्गे पुन्हा राम मंदिरात परतणार आहे. आज नागपूर तसेच विदर्भातील वर्धा, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये हवामान कोरडे राहणार आहे. अकोला तसेच अमरावती कमाल तापमान एक्केचाळीस पूर्णांक सात अंश सेल्सिअस इतके असून नागपुरात आज चाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद करण्यात आली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.